आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी करमाड रोडवरती. लाडसावंगी करमाड रोडचं दोन वर्षापूर्वी काम करण्यात आलं आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा ह्या रोडचं काम चालू आहे. अशा प्रकारे हे म्हणजे वरची मल्लमपट्टी करण्याचं काम करण्यात येत आहे. हा रोड जो आहे हा पैठण पिंपरी राजा करमाड लाडसांगवी टाकळी कोलते टाकळी सिल्लोड हा असा राष्ट्रीय महामार्ग दोनशे पंधरा आहे. आणि या राष्ट्रीय महामार्गाचं काम अनेक वर्षांना अनेक वेळा करण्यात येतं, मात्र याला काही चांगल्या पद्धतीने हा रुंदीकरण किंवा होत नाही. ह्या रस्त्याचं काम अनेक वेळा अशाच पद्धतीने झालेले आहे. दोन हजार चोवीसची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या रस्त्याचं काम करण्यात येत आहे. राजकीय लोकप्रतिनिधी निवडणूक आली की रस्त्याच्या कामाला सुरुवात करतात. अशा पद्धतीने ह्या रोडचं काम चालू आहे बघा. हा दोनशे पंधरा राष्ट्रीय महामार्ग म्हणून घोषित झालेला आहे, पण अनेक वेळा विकासाच्या नावाखाली मात्र डागडुजी काहीशी मल्लमपट्टी करण्यात येते. तर नागरिकांनी जागरूक होऊन आपल्या लोकप्रतिनिधीला प्रश्न केला पाहिजे. हे जे रोडचं काम चालू आहे ते ते अशा पद्धतीने याच्यामध्ये वापर होत झालेला आहे बघा. म्हणजे आणि या रोडवरती जे डांबरेल टाकण्यात येत आहे ते अशा पद्धतीने फवारा मारला जातोय. म्हणजे पाहिजे तसं डांबर न वापरल्यामुळे हा रोड पुन्हा एकदा फुटणार आहे.
रस्त्याची अनेक वेळा डागडुजी केल्या जाते, बोगसगिरीचे कामं होतात. चला आपण या रस्त्याला मलमपट्टीचं काम चालू आहे. पुन्हा एकदा या रोडचं काम काही प्रमाणात होतं आहे. असो, तर जागरूक नागरिकाने लक्ष देऊन कामाकडे चांगलं दर्जेदार काम करून घेणे गरजेचं असतं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. आमच्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. जय महाराष्ट्र.